गुड मॉर्निंग मैत्रिणो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलीत मैत्रिणो 11 वाजलीत आणि मी उन्हाच्या आधी पोळ्या टाकून घेतल्या मैत्रिणो. सप पोळ्या टाकल्या आणि आता मला हे भाजी पण केली मैत्रिणो. ह्याची काय म्हणतात ते मटकीची उसळ केली मैत्रिणो. मी मटकीच्या उसळीची भाजी केली. इकडं बघा इतकी छान होती ना मैत्रिणो. आणि इकडं केलंय वरण. आता वरणाला फोडणी द्यायची राहिली मैत्रिणो. चला म्हणलं तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करा. माझा मुलगा गेलता जिमला, आता आलाय जेवलती, त्याला भूक लागली म्हणला कर लवकर. गडबडीनं पोळ्या टाकल्या. मला आज जायचंय मैत्रिणी आंबे आणायला. ते लय आंबे आंबे घोकायलेत पण आणून काही देत नाहीत बघा मला. ही मटकीची भाजी. माझा मोठा मुलगा जाणार आहे लग्नाला मैत्रिणी, त्याच्यामुळं आज स्वयंपाक कमीच आहे. आणि माझ्या डोळ्याला हे झालंय थोडं, मुंगी चावली आहे त्याच्याने सूज आली, तर ते थोडं हे होईल आहे. त्याच्यामुळं जास्त उन्हामध्ये थांबू वाटत नाही मला, आग होईल डोळ्याची. त्याच्यामुळं लवकर आवरलं मी आज. पापड तळले मैत्रिणींनो. माझ्या आईनं दिली त्या कुरवड्या गेल्या वर्षीच्या, किती फुलल्यात बघा. आणि ज्वारीच्या पापड्या हे काढल्या होत्या मी, नाही तळल्या म्हणून म्हणलं थोड्या थोड्याच कोणी खाते का नाही की. थोडे आता आंबे जाऊन आणते बाजारातून, कुरवड्या तळल्यात. हे माझी मी केलते मैत्रिणींनो पापड साबुदाण्याची गेल्या वर्षीचे इथे तिप्पट फुलते तिची पापडी. तुम्हाला दाखविली असती पण आता वरी डब्बा इतके छान झालते ना हे पापड. ह्याच्यामध्ये काय करायचं मैत्रिणींनो, आपण साबुदाणा खिसा हे शिजाय टाकतात का तेव्हा बटाटे खिसून टाकायचे मधी मधी, थोडे जिरे आणि मिरची पावडर घालायची मध्ये. इतकी टेस्टी कुरवडी हे पापडी लागती ना. आणि कुरवडी बघा किती छान आहे. माझ्या आईच्या हातच्या मला दरवर्षी असतात कुरवड्या. आता एवढ्या मोठ्या दिल्यात, डबा भरलाय. मला आणखीन फोन आला रात्री, देऊ का म्हणून तुला. मी म्हणलं बस झाल्या म्हणलं, तेवढ्या थोड्या दे म्हणलं आणखीन थोड्या उगं थोड्या चिप्स केलेत मैत्रिणींनो. चला मी वरण फोडणी टाकते. आज वरणाला कोथिंबीर बी नाही मैत्रिणींनो, कढीपत्ता पण नाही, साधंच वरण आहे. पण आमच्या इथं वरण खाल्ल्याशिवाय कोणालाच कटत नाही. मला तर वरणच लागतंय मैत्रिणींनो, चमचमीत आणि झणझणीत वरण लागते मला दररोज.
माझ्या पोराला सुद्धा वरणाची सवय पहिल्यापासून. थोडं वरण काढते. वरण जरा जास्तच झालंय आज. तेल तापलंय आता, खमंग फोडणी द्यायची. जिरे, मोहरी, लसण घेतला एक कुचून. इकडं कढीपत्ता आहे बाहेर मैत्रिणी, पण मला ना त्या डोळ्यामुळं जाऊ वाटत नाही बाहेर. आग आग होईल, रात्रभर मला झोप नाही. मुगी चावली. दवाखान्यात जाऊन आले मी काल, एवढे मोठे पैसे घालून आले. म्हणजे होईल कमी, 2-3 दिवस लागते. गोळ्या दिल्यात लिहून. मिरची पावडर टाकायची, छानपैकी मस्त वरण करायचं, इतकं भारी लागते झणझणीत. इथं आमच्या इथं चौकात मिळाले तर बघते आंबे, आमच्या इथून जवळच आहे ना, नाहीतर मग ऑटो करून मोंड्यातून आणते. कोण आणून देणार आहे मैत्रिणी? आमच्या इथं पहिला एक मुलगा होता हाताखाली, ते आता गेला गावाला. आमच्या इथं सगळ्यांना मैत्रिणी रस आवडते, सगळे खाते. लेकरायला नाही तेवढं आवडत, पण खातेत, थोडा थोडा खाते. इतका मस्त वरण वास सुटला मैत्रिणींना फोडणीचा, आणि इतका मस्त कलर आलाय ना वरणाला. थोडं शिजू देते, मग दाखवते तुम्हाला. चला मैत्रिणी, तर भात लावते. हे डोळा बसायला घेतले मी असं या होईल.
त्यांना सरप्राईज देते मैत्रिणी आंब्याच्या रसाचं. इतके खुश होते नुसता रस जरी पुढे ठेवला नाही. इतके माणसं स्टुपिड असते. स्टुपिड नसते, चाबरे असते त्यांना. चला ह्याच्यात लावला भात, आता वरण झालंय, आता त्याला वाढते जेवायला. किती छान कलर आलाय वरणाला. आणखीन थोडं पातळ पाहिजे होतं, बस झालं आता. रस म्हणल्यावर कोण खाणार आहे? सगळं रसच खाते. इकडं झाल्या मैत्रिणी पोळ्या, इकडं भाजी, इकडं भात आणि इकडं वरण. चला मैत्रिणी, मग त्याला वाढते जेवायला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा कसं झालाय डोळा माझा, तरी सूज कमी झाली आहे. खूप सूज होती, बरीच सूज उतरली आहे. त्यांनी गोळ्या दिल त्या ना काल डॉक्टरनी, पेन किलर दिल त्या, एवढ्या मोठ्या दिल त्या बाई, मी अर्धीच खाल्ली. 2 दिवस खाल्ल्या, काही परवाच्या दिवशी घेतली. एवढी मोठी गोळी नरड्यात अडकली माझ्या. रात्री त्याचे 2 तुकडे केले, एक एक गिळली, ती कडू झरती गोळी. झालं मैत्रिणी आपलं खमंग वरण. त्याला ताट लावते. भेटूत मग पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडं पडू देते ना वरण. इतके पाय दुखतेत मैत्रिणी दिवसभर उभा राहून उभा राहून. आमची भांडीवाली मावशी नाही आहे, 2-3 दिवस झाले. इतका लोड पडायला नाही एकटीवर कामाचा, फरशी धुणं. रात्री मी बाहेर जाऊन पुन्हा येऊन आणखीन डबल भांडे घासले, त्याच्यामुळे सकाळी तेवढे भांडे पडले नाही. काल मला इतका उशीर झाला भांडे घासले, एवढे मोठे भांडे होते, किती लईच भांडे. मधी काही घासले, बाहेर काही घासले काल. आज रात्री मी घासून घेतले, म्हणलं जाऊ द्या उद्या, मग दुसऱ्या दिवशी आपल्याला हे होत नाही, उशीर होत नाही कामाला. चला मैत्रिणी त्याला देऊन येते. अहो.
बघा आपलं आजचं ताट, मटकीची भाजी, वरण, चपाती. त्याला नाही लागत रस ना खाई. चला मैत्रिणींनो, मग माझ्या व्हिडिओला लाईक करत जा मैत्रिणींनो, सबस्क्राईब करत जा मैत्रिणींनो. चला मग मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.